नका. हा बघा आमचा असा हा प्रवास, जीव घेणा मुलांचा प्रवास. रोज शाळेत असा हा प्रवास करून जावा लागतो आणि पर्याय मार्ग आपल्याकडे आहे, पण आठ दहा किलोमीटरचा पर्याय मार्ग आहे. क तिळशावरून पार कासघर, बालिवली, कलंबोली, धापड आणि शेले गावातून यावा लागतो. दहा किलोमीटरचा प्रवास आहे हा. तरी पण ही मुलं असा जीव घेणा धोक्याचा प्रवास करून शाळेमध्ये जातात आणि पुराची पातळी वाढल्यानंतर आपल्याला पोरांना शाळेला सुट्टी करावी लागते आणि हा जीवघेणा प्रवास, हा रोजचा प्रवास मुलांना आज दहा ते बारा विद्यार्थी सोनाला हायस्कूलमध्ये जातात आणि छोटे छोटे काही कापरी गावामध्ये जातात मुले मुली आणि त्यांना फार धोक्याचा आहे. आणि आम्हाला शासनाला एवढीच विनंती आहे की आम्हाला एक पूल तर नाही पण ले एक बंधारा, खालून पाणी जाईल आणि वरून मुले जातील असा एक पर्याय मार्ग आम्हाला करून शासनाने द्यावा ही विनंती आहे. आणि बघा हा जीवघेणा प्रवास आणि त्या साईडला मशानभूमीत जाऊन तिथे जावा लागते आणि तिकडून नंतर त्या मशानभूमीच्या सरळ रोडनी मग मेन रोडवर निघतात. असा हा जीवघेणा मुलांचा प्रवास. आणि हा बघा नदीपात्र आणि ही मुले ही मुले रोज अपडाऊन येऊन जाऊन करतात. रोज सकाळी संध्याकाळी आल्यानंतर इथं आवाज द्यावा लागतो आणि ह्या ताप्याच्या पर्यायच पर्याय मार्ग तापा म्हणून हे वापरला जातो आम्ही. आणि हा रोज असा हा मुलांचा प्रवास, जीव प्रवास हा जीवघेणा आहे आणि हा वर्षानुवर्षे तसाच चालू आहे. शासन आमच्याकडे दुर्लक्ष करतो. आम्ही वारंवार ग्रामपंचायतला वारंवार ताकीद देतो का बाबा आम्हाला होडीचा एक पर्याय मार्ग तरी द्या, होडी द्या. आणि होडी नसल्यामुळे या ताप्याच्या साहाय्याने लहान लहान पोरा आपल्या जीवघेणा प्रवास या नदीतून प्रवाह करतात. आणि या नदीचा जीवघेणा प्रवास म्हणजे नदीची पातळी वाढली की पाणी लगेच गेट पडल्यानंतर हा मुले काहीही घडू शकतं. आणि हा छोटे छोटे मुलांचा प्रवास, जीवघेणा प्रवास आहे. शासनाने लवकरात लवकर आमची दखल घ्यावी ही शासनाला विनंती आहे. बघा हे छोटे छोटे मुले ताप्याच्या साहाय्याने त्या साईटून जातात. असा हा जीवघेणा प्रवास आहे. धन्यवाद. शासनाला लवकरात लवकर आमची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे का आम्हाला पर्याय मार्ग त्याही काढून द्यावा.
ग्रुप ग्रामपंचायत अ, सोनाले खुर्द, मी अ, रायकरपाडामध्ये राहतो. आम्हाला हा जीवघेणा प्रवास, नदीच्या साईडला आमचा पाडा आहे. पाड्यामुळे अ, पाड्यामध्ये आमचे पंधरा विद्यार्थी आहेत. पंधरा विद्यार्थ्यांपैकी बारा विद्यार्थी सोनाला हायस्कूलला जातात आणि एक विद्यार्थी अ, वाडाला कॉलेजला जातो आणि तीन विद्यार्थी कापरी शाळेमध्ये जातात. पण अशी परिस्थिती असल्यामुळे आम्हाला ताप्याशिवाय पर्याय नाही. नदीचं पात्र वाढल्यानंतर मुलांची शाळा दोन दोन तीन तीन दिवस मुले घरी राहतात, शाळेला जाता येत नाही. आणि नदी अ, जास्तीच पूर आला तर आम्हाला दळणवळणाचा जो मार्ग आहे तो पण बंद होतो आणि ताप्याशिवाय आम्हाला लास्ट पर्याय अ, कुठलाच नाही. एक पर्याय रस्ता आहे, आठ दहा किलोमीटरचा प्रवास आहे, पण तो फार दूरचा प्रवास आहे. कधी गाडी मिळते नाही मिळत. अ, क- गाडी भेटली तर ठीक आहे, अ, एका तासाने दोन तासाने कधी गाडी चुकून आली तर त्या अ, मार्गाने येतात. आणि तो प्रवास असा आहे लांबचा दूरचा की बिळघर, तिळसा, कासघर, बालिवली, कलंबोली, धापड, शेला.